मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
भाजपा सातपूर मंडलाचे उपाध्यक्ष गुलाब माळी व सौ भारती गुलाब माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडलाचे उपाध्यक्ष श्री गुलाब माळी व सौ भारती गुलाब माळी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा नाशिक शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नेते महेश हिरे, सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड, रवींद्र जोशी, बजरंग शिंदे, ज्योती शिंदे, हेमलता कांडेकर, समाधान देवरे, आकाश पवार, गजेंद्र राजपूत, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, बाळासाहेब जाधव, प्रेम दशरथ पाटील, राजू पाटील, बाळा जारे, दिनकर कांडेकर, शरद शिंदे, सौ सविता करण गायकर, दीपक देसले, प्रभाकर निमसे, दिलीप निमसे उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे व शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास व्ही. के. थोरात, हनुमान सोनवणे, ज्ञानेश्वर पेहरे, श्री गोविंद माळी, एकनाथ माळी, राजेश महाजन, दिलीप महाले, सावता संधाने, शंकर माळी, वंदना माळी, मंगल माळी, कांताबाई शिंदे, कांताबाई कदम, ज्ञानेश्वर थोरात, रवींद्र महाजन, शशिकांत सोनवणे, ज्ञानेश्वर महाजन, महेश माळी, दयाराम माळी, आबा महाजन, अनिल महाजन, विजय निकम, महेश माळी, दीपक चव्हाण, संजय माळी, कुंदन माळी, गोरख मंडळ, गोरख गांगुर्डे यांच्यासह प्रभाग क्रमांक 9 मधील महिला, पुरुष भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संत सावता महाराज मंडळ, क्रांती सूर्य फाउंडेशन आणि खानदेश मराठा मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा प्लॅटफॉर्म माझा नाहीये, हा प्लॅटफॉर्म आमचा स्वर्गीय दादांचाच आहे. मी फक्त या प्लॅटफॉर्मवर चालण्याचं काम करणार आहे. आणि दादांचं म्हणजे मनात भरपूर दिवसापासून होतं की भारती, तू काहीतरी कर. आणि दादांनी जर भेटली ना, दादा मला कंटिन्यू सांगायचे की भारती, तू उभं राहून, म्हणजे असं तुझ्याकडे बघून मला काहीतरी वाटतं, तुझ्यात आहे. आणि मी त्यावेळेस दादांना पण 10 वर्षापूर्वी मला दादा बोलले होते की ही संधी तुला आहे तर तू कर. पण मी त्यावेळेस दादांना म्हटलं, दादा, माझं अजून हे आहे. त्यावेळेस आमचे श्रीराम दादा होते, त्यांच्या याच्यामध्ये स्वर्णाराणी हे मग परत दादांनी परत आमच्या जवळ दोघांकडे विषय घेतला की परत आमच्या साहेबांना म्हणे, गुलाब तू विचार कर, तू नाही तर भारती तरी आहे. पण असं बोलता बोलता दादांना जवळजवळ आमचे 5-6 वर्ष असेच निघाले. आणि एक दिवस दादा अगदी घरी आले. आता गुलाब म्हणे तू विचार कर, आमच्या श्रीराम दादाची थोडी तब्येत हे झाली तर दादांना श्रीरामना तर तुझं काहीतरी कर्तृत्व आहे म्हणे, तू आधीपासून समाजासाठी झटतो. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे दादा त्यावेळेस आता गोविंद आबांनी सांगितलं, आमचा दादा निवडून आले होते त्यावेळेस खरंच एवढी दगडफेक झाली आमच्या गुलाब माळींना अक्षरशः म्हणजे दाढी काढून 8 दिवस गावाला जावं लागलं होतं. आणि परत आमचं म्हणजे माझे दोघं मुलं लहान होते तरी मी 8 दिवस एकटी राहिली या दादांसाठी आणि एवढं श्रम घेतलेलं आहे. आणि दादा मला खरंच म्हणजे आज दादांची खरंच इच्छा आज पूर्ण झाली असेल आणि दादा माझं म्हणजे बोलणं ऐकत असतील आणि खुर्चीवर समोर बसलेले असतील.
आज आपल्या परिसरात धडाडीने काम करणारे गुलाबदादा माळी, त्याचबरोबर भारतीताई माळी यांच्या भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन इथे झालेलं आहे. त्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले नाशिक शहराचे अध्यक्ष आदरणीय सुनीलराव केदार, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले महेशजी हिरे मंडळाचे अध्यक्ष, अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आज आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई मुंडे ज्या आता पर्यावरण मंत्री आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. शिवाय आपण कारगिल दिवस सुद्धा साजरा केलेला आहे. अशा पद्धतीने आजच्या या दिवशी, महत्त्वाच्या दिवशी आज या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. आताच गोविंदजी माळी यांनी आपल्याला सांगितलं की माळी दादा यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष त्यांनी इथे काम केलेलं होतं. आणि मला आठवतं नेण्याची हातोटी ही अत्यंत वेगळी होती, कारण कुठलंही काम त्यांच्याकडे आलं तर त्याचा पूर्णपणे पाठपुरावा ते काम होईपर्यंत करायचं. त्याचबरोबर कोणालाही न दुखवता, या परिसरात कुठलीही दादागिरी न करता त्यांनी अतिशय जनतेच्या हृदयामध्ये स्थान मिळवून काम करत ते राहिले. आणि त्याचबरोबर पतसंस्था असेल, इथे विविध धार्मिक उपक्रम असतील, हे सतत त्यांचे सुरू होते. आणि त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन आणि संपूर्ण आपण सगळ्यांनी मिळून कोर टीमने ठरवून भारतीताई माळी आणि गुलाबदादा माळी यांना हे कार्य पुढे चालवण्याचं आपण सर्वांनी सांगितलं आणि त्यांनी त्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली. त्यांनी
या सातपूर गुलाब भाऊ माळी, उपाध्यक्ष भाजपा सातपूर मंडल आणि भारतीताई माळी यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित या मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, आपले ज्येष्ठ नेते महेशराव हिरे, या मंडळाचे अध्यक्ष नारायणराव जाधव, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, खरं म्हणजे गोविंद भाऊ माळींनी सगळ्यांचं भाषण केलेलं आहे, त्याच्यामुळे परत काही वेगळं भाषण करावं असं मला वाटत नाही. त्यांनी सगळे मुद्दे आपल्या भाषणात घेतले. त्याच्यानंतर त्याच्यावर कर म्हणजे भारतीताईंनी चांगला फोर सिक्सर मारलाय, त्यांनी भाषणात पुढे हायगाय ठेवलेली नाही. माळी दादांच्या विचाराला साजेसं असं त्यांचं वर्तन आहे असं एकंदरीत गोविंद भाऊ तुमच्या भाषणातून दिसलंय. ही जी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाची सभा आहे ती होणाऱ्या निकालाची सभा आहे असं मला वाटतंय. परंतु
तुमच्यासाठी आले, सगळ्यांचा आभार मानतो. असंच प्रेम असू द्या, जेवढं दादांवर ठेवलं तेवढं माझ्यावर पण ठेवा. तुमचं मातीचं सोनं करेल. कधी पण अर्ध्या रात्रीला येईल मी तुमच्यासाठी, कधी पण आतापर्यंत येत होतो, याच्या पुढे पण येईल. आभार मानतो सगळ्यांना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.